पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा याच सोलापूर जिल्ह्याच्या या कार्यालयाला, सुपरिटेंडिंग ऑफिसला त्या ठिकाणी मी इन्फॉर्म केलं होतं. माझ्या मतदारसंघातील एका गावामध्ये, अध्यक्ष महोदय थोडंसं ब्रीफ करायला सांगायला लागेल, कारण माझ्या मतदार हो हो माझ्या मतदारसंघामध्ये एका गावामध्ये अध्यक्ष महोदय, जे गावामध्ये पुढचं पटांगण असतंय त्या पटांगणामध्ये गावाला आरो वॉटरचं पाणी आहे तिथं, त्यामुळे गावातल्या सगळ्या महिला तिथे येतात.
मुद्दा सांगा तुम्ही फक्त.
तर त्या सगळ्या महिला तिथे येत असल्यामुळं त्या पटांगणाच्या भोवती जवळजवळ सहा दारूचे अवैध दुकान म्हणजे हातभट्टी विक्रेत्याचे दुकान त्या चौकामध्ये आहेत. आणि अध्यक्ष महोदय, त्याची तक्रार तिथल्या महिलांनी त्या ठिकाणी सोलापूर ऑफिसला केल्यानंतर सुद्धा त्यांना त्या महिलांना त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. तर अध्यक्ष महोदय, महिला अधिकारी असून सुद्धा त्या ठिकाणी महिलांनी तक्रार केल्यानंतर त्यांना न्याय मिळत नसेल आणि त्या दारुधंद्याचं उद्घाटन त्या गावचे उपसरपंच जर करत असतील तर अध्यक्ष महोदय हा मोठा गंभीर गुन्हा, त्याचं पेपरला आलेला आहे अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा राज्य उत्पादन शुल्क या विभागाकडून कुठलीही कारवाई केलेली नाही. तर अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यामध्ये मला वाटतंय राज्य उत्पादन शुल्कच त्या ठिकाणी दारू विक्रीचे परवाने हे अवैधरित्या देण्याचं काम करतं का काय, असा प्रश्न त्या ठिकाणी जनतेमधून येतोय. तर अध्यक्ष महोदय, मला एवढंच विचारायचं आहे की या अधिकाऱ्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली जाईल का?
कठोरात कठोर कारवाई केली जाईल.
नमस्कार, आज आपण आहोत पंढरपुरातील नवीन कराड नाका परिसरातील या उत्पादन शुल्क विभागाच्या ऑफिसकडे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या विशेष पाठपुराव्यातून आपण पाहतोय की या ठिकाणी जवळपास कोटी रुपये खर्च अपेक्षित असलेली उत्पादन शुल्क विभागाची एक सुसज्ज इमारत होती आहे.
या ठिकाणी उत्पादन शुल्क विभागाच्या सुसज्ज इमारत उभारण्यापाठीमागचा हेतूही त्यांचा तितकाच निर्मळ आहे की पंढरपूर हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी वर्षाकाठीच नव्हे तर इतरही वेळी हजारो भाविक रोज श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. येथे आलेल्या भाविकांना या तीर्थक्षेत्र पंढरीत आल्यानंतर ही पंढरीची नगरी, ही पंढरपूर नगरी निश्चितपणे एक आध्यात्मिक नगरी आहे आणि या ठिकाणी बेकायदेशीर कुठल्याही गोष्टी होताना दिसू नयेत, या ठिकाणी रस्त्यावर मांस मद्य विक्री होताना दिसू नये, ही त्या पाठीमागची कदाचित भावना, श्रद्धा असू शकते. पंढरपूर शहरामध्ये आपण पाहतोय की अनेक ठिकाणी सार्वजनिक जागेवर मद्यपान केले जात असल्याचे दृश्य मागील अनेक वर्षापासून दिसून येते. त्याचबरोबर पंढरपूर शहरामध्ये जागोजागी मद्यपान केंद्रे देखील चालू करण्यात आल्याचं गेल्या अनेक महिन्यापासून दिसून येते. एकीकडे सोलापूरला नितीन धार्मिक साहेब असताना त्यांनी एक मोहीम राबवली होती की ज्या धाब्यावर किंवा हॉटेलमध्ये अवैधरित्या दारू विक्री केली जात असेल किंवा दारू सर्व केली जात असेल किंवा दारू पिण्यास परवानगी दिली जात असेल, मद्यपान करण्यास परवानगी दिली जात असेल, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायच्या, गुन्हा दाखल करायच्या प्रक्रिया त्यांनी सुरू केलेल्या होत्या, ॲक्शन घेतलेली होती. पण हे तिकडं घडत असताना पंढरपुरात मात्र हे चित्र फारसं कुठंच दिसून आलेलं नाही. पंढरपूर शहर तालुक्यात काही किरकोळ गुन्हे दाखल झाले, परंतु पंढरपूर शहर तालुक्यामध्ये अगदी निर्धास्तपणे कुठलीही कायद्याची तमा न बाळगता या ठिकाणी मद्यपान केंद्रे चालवली जात असल्याचं दिसून येतं. अनेक धाब्यांवरून मद्य विक्री केली जात असल्याचं दिसून येतं. अनेक ठिकाणी हातभट्टी दारू सुरू असल्याचं चित्र पाहावयास मिळतं. आणि हे दुर्दैवी चित्र थांबवण्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते नक्की करतात काय, असा प्रश्न देखील या शहर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला पडतो. एखाद्या ठिकाणी जर एखादा अवैध व्यवसाय होत असेल तर त्या जागा मालकावर देखील गुन्हा दाखल होऊ शकतो. पंढरपुरात मात्र सार्वजनिक जागावर नगरपालिकेच्या मालकीच्या जागाच्या ठिकाणी अवैध मद्यपान केंद्रे चालवले जातात, मद्य विक्री केली जाते, त्या ठिकाणी कुठलीही कारवाई होताना दिसून येत नाही. पंढरपूरचं दुर्दैव आहे. आणि पंढरपूर तालुक्यात देखील हीच परिस्थिती अनेक ठिकाणी दिसून येत असून अनेक गावांमध्ये सर्रास हातभट्टी दारूची विक्री केली जात असल्याचे प्रकार सातत्याने दिसून आलेले आहेत. तर पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी धाब्यांवरून सर्रासपणे अवैधरित्या दारूची विक्री केली जाते, काही ठिकाणी तर बनावट मद्य विक्री केली जाते, असेही टीका आरोप होताना दिसून आलेले आहेत. आणि आज अखेर पंढरपूर उत्पादन शुल्क विभागाच्या या निद्रिस्तपणाची चर्चा Maharashtra च्या विधानसभेत देखील पाहायला मिळालेली आहे. पंढरपूर तालुक्यातील तावशी या ठिकाणी ठिकाणी मोठ्या संख्येने महिला एकत्र येतात. अशा ठिकाणी हातभट्टीची दारू, बेकायदा दारू विक्री होत असल्याचा प्रकार आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत मांडतानाच याबाबत वारंवार बातम्या येऊन देखील कुठलीही कारवाई उत्पादन शुल्क विभागाकडून केली जात नाही. स्वतः आमदार महोदयांनी देखील संपर्क करून कारवाई केली जात नाही, अशी खंत व्यक्त होताना दिसून येत आहे. पंढरपूर शहर तालुक्यामध्ये असे प्रकार वारंवार घडत असताना उत्पादन शुल्क विभागांच्या अधिकाऱ्यांकडे आमदार समाधान आवताडे यांनी आज बोर्ड दाखवले. ज्या आवताडे यांनी या उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपुरातील कार्यालयासाठी, या उत्पादन शुल्क विभागाचं पंढरपुरातील आपण हे जुनं कार्यालय पाहू शकतोय. अतिशय जुन्या पद्धतीचं, जुन्या इमारतीमध्ये वसलेलं हे कार्यालय होतं. याच ठिकाणी एक सुसज्ज कार्यालय व्हावं, या ठिकाणी पुरेशी यंत्रणा उपलब्ध व्हावी आणि तीर्थक्षेत्र पंढरीमध्ये हा चुकीचा चाललेला प्रकार थांबावा, हीच भावना त्या पाठीमागे दिसून येत होती. आणि त्यातूनच आमदार समाधानदादा आवताडे यांनी या ठिकाणी उत्पादन शुल्क विभागाचं एक सुसज्ज ऑफिस व्हावं म्हणून जवळपास चार साडेचार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. आज त्या कार्यालयाचं बांधकाम देखील चालू आहे. पण ज्या आमदारांनी या उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयासाठी निधी दिला, त्याच आमदारांनी आज पंढरपूरच्या उत्पादन शुल्क विभागाबाबत विधानसभेत प्रश्न उपस्थित केलेला आहे. आता तरी उत्पादन शुल्क विभागाला जाग येणार का? आणि पंढरपूर शहर तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी बेकायदा मद्य विक्री होते, ज्या ज्या ठिकाणी हातभट्टी दारूची विक्री केली जाते, ज्या ज्या हॉटेलमध्ये ढाब्यांवर बेकायदा मद्य विक्री केली जाते, त्याबाबत उत्पादन शुल्क विभाग कारवाई करणार का, हेच आता पाहावे लागेल. कॅमेरामन मंगेश शिरसाटकरसह मी राजकुमार शहापूरकर, PANDHARIVARTA NEWS network, Pandharpur.